रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे राज्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 25% पीक विमा वाटप झाल्या, उर्वरित 75% पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते, तर शेतकरी संख्या किती आहे, कोणत्या तर निधी किती, कोणत्या जिल्ह्याला किती निधी पीक विमा वाटप सुरू आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यास वाटप सुरू झाले. तर 25% पीक विमा हा अगोदर वाटप सुरू होतं, आता उर्वरित जुलै महिन्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते, तर कोणत्या शेतकरी बांधवांना किती पीक विमा मिळत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023साठी <clears throat> शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी 1,10,53,000 शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी अर्ज केले होते, पात्र अर्ज झाले होते. तर शेतकरी बांधवांनो, त्या शेतकरी बांधवांना 7,149 कोटी रुपयाचा विमा मंजूर झाला होता. तर 3,965 कोटी रुपये आतापर्यंत वाटप सुद्धा झालेलं आहे विमा कंपनीच्या माध्यमातून व उर्वरित शिल्लक रक्कम 3,083 कोटी रुपये ही जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7,149 कोटी रुपये विमा मिळणार आहे. आतापर्यंत ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3,965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे कामही सुरू आहे, असं आवाहन कृषी विभागाच्या मार्फत करण्यात आलेले आहे. उर्वरित जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत उर्वरित 3,083 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळण्यास केंद्र सरकारने भरपाई काढण्याच्या पद्धतीने केलेल्या बदलामुळे पेरणीच करता आली नव्हती, त्यामुळे या शेतकऱ्यांना विमा भरपाई लागू झाली. पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज 36,684 होते. या शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली होती. जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांना मिळाली आहे. अग्रिमची रक्कम 2,578 कोटी रुपये. ऑगस्ट 2023 मध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये अनेक महसूल मंडळामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता. तर ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये ऑगस्ट 2023 मध्ये राज्यामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हंगामातील प्रतिकूल परिस्थितीवर हा ट्रिगर लागू झाला आणि शेतकऱ्यांना 25% अग्रिम भरपाई देण्याचा अधिसूचना अनेक जिल्ह्यामध्ये निघाल्या नाही ही निघाल्या होत्या. तर अग्रिम मंजूर केला होता. तर त्या 56,43,000 शेतकरी पात्र ठरले होते. या शेतकरी बांधवांना 2578 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी 2554 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमाही झाले आहे. अग्रिम भरपाई केवळ 24 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणे असे कृषी विभागाने सांगितले होते. पण स्थानिक नैसर्गिक आपत्ती सप्टेंबर आणि त्यानंतरच्या काही महिन्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळं पीक पंचनाम्याअंतर्गत भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी 19,85,000 विमा अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना 1426 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 1068 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 358 कोटी रुपये लवकरच पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पीक कापणी पश्चात नुकसान भरपाईसाठी जवळपास 1.5 लाख अर्ज पात्र ठरले. यापैकी 116 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 66 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 50,000 कोटी लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 7,149 कोटी रुपयाचा पीक विमा 25% किंवा 75% मंजूर झालेला आहे. तर 3083 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून आता जुलै महिन्यामध्ये वाटप सुद्धा सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे 34 जिल्हे कोणते आहेत आपण पाहूया. अकोला आहे, अमरावती आहे, अहमदनगर आहे, बीड आहे, लातूर आहे, परभणी, हिंगोली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर शेतकरी बांधवांनो, या 34 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 75% अग्रिमची 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा 75% पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 3165 कोटी रुपये आतापर्यंत वाटप झालेलं आहे. उर्वरित 3083 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जमा होत आहे. तर जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे 7,150 कोटी रुपयाच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे काढणी पश्चात नुकसान झाले म्हणजे कापणी सोयाबीन कापतावेळी ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालं होतं त्या शेतकरी बांधवांना आता जुलै महिन्याच्या शेवटी या विम्याचं वाटप सुरू आहे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.